विधान परिषद निवडणुका बिनविरोध होणार. आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. अधिकृतपणे पाचही उमेदवार बिनविरोध परिषदेत जाण्याची घोषणा होण्याची शक्यता. सत्ताधाऱ्यांनी कुठल्या नियमात विश्वास प्रस्ताव मांडला माहीत नाही, म्हणून कामकाजावर बहिष्कार. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया. आज विधान परिषदेचं कामकाज फिती बांधून करणार असल्याची माहिती. महाविकास आघाडीचे नेते आज राज्यपालांची भेट घेणार. विधान परिषदेमध्ये नियमानुसार न होणारं कामकाज, नागपूर हिंसाचार प्रकरणी भेट घेतली जाणार. दिशा मृत्यू प्रकरणाची नव्यानं चौकशी करा, दिशाच्या आई-वडिलांची मुंबई उच्च न्यायालयात याचिका. दिशाचा सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा आरोप. दिशा यांच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेत आदित्य ठाकरे, सूरज पंचोली, दिनो मोरिया यांच्यासह मुंबई पोलिसांवर गंभीर आरोप. तर मुंबई पोलीस आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर दिशाभूल करीत आपल्यावर दबाव टाकला, दिशाच्या वडिलांचा आरोप. दिशा यांच्या वडिलांच्या घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त. कोर्टाने दाखल केलेल्या याचिकेवर प्रतिक्रिया देण्यास दिशाच्या वडिलांचा नकार. दिशा यांची हत्या झाल्याचं आपण पहिल्या दिवसापासून सांगत होतो, मंत्री नितेश राणे यांची प्रतिक्रिया. दिशा यांच्या आई-वडिलांनी अखेर सत्य सांगितलं, राणे यांची माहिती. दिशा सालियन प्रकरणामध्ये नितेश राणे किंवा कुणाहीकडे पुरावे असतील तर त्यांनी तपास यंत्रणांना दिले पाहिजे, सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. दिशाच्या वडिलांनी तक्रार केल्यानं चौकशी झालीच पाहिजे, मुनगंटीवार यांचं वक्तव्य. दिशा यांच्या वडिलांनी मागणी केलेली असेल तर पारदर्शक चौकशी व्हायला हवी, अमोल मिटकरी यांचं वक्तव्य. दिशा यांच्या मृत्यूवेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस दबाव होता. आता महायुतीचं सरकार असल्यानं न्याय मिळेल या हेतूनं दिशाच्या वडिलांनी चौकशीची मागणी केली, शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.